हा माझ्याकडे रुमाल आहे, हा सगळ्यांना दिसत असेल. हा माझ्याकडे रुमाल आहे, मी याला अंतरू मंत्रू जंत्रू फू म्हणणार आणि याची डायरेक्ट काठी बनणार. आता ही काठी कशी बनली हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे की जेणेकरून लोकही शिकतील. माझा मागच्या भारतीय राज्यघटनेच्या कलम त्रेपन्न ब नुसार प्रत्येक माणसाला वैज्ञानिक दृष्टिकोन वापरण्याचा अधिकार आहे. त्याचं संवर्धन करायचं आम्ही काम करतो आणि श्रद्धेचं संवर्धन करणारी महाराष्ट्रातली आपली पहिली चळवळ आहे. श्रद्धेचं संवर्धन करतो आम्ही. आमचा कोणत्याही देवाला विरोध नाही, कोणत्याही धार्मिक ज्या चालीरीती आहेत त्यांना आमचा विरोधच नाही विरोध नाही. पण देवाच्या नावावर जे लोक सामान्य श्रद्धाळू माणसांना फसवतात त्यांना मात्र आम्ही सोडत नाही. हा आमचा समितीचा उद्देश आहे. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की हे अंधश्रद्धा निर्मूलन, वैज्ञानिक दृष्टिकोन, हे लोक म्हणजे देवाला न मानणारे लोक. तसं काही नाही मित्रांनो, आमचा कोणत्याही प्रकारचा देवाला विरोध नाही. आम्ही आतापर्यंत जेही बाबा पकडले ते सगळ्या जाती धर्मातले आहेत. बरेचसे लोक सांगतात तुम्ही विशिष्ट धर्माचंच काम करतात, अजिबात नाही. देवाच्या नावावर फसवणारा कोणीही असला त्याला आमचा विरोध आहे. चला ठीक आहे, आपण योगायोगानं ओघाओघानं या गोष्टी आपण बोलणार आहोत. आजचा जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे हा व्हिडिओ आहे रुमालाची काठी कशी बनवतात आणि याच्यामध्ये यात्रांमध्ये माणसाचे तीन तुकडे दाखवतात, प एका माणसाचे तीन तुकडे करून दाखवतात, ते मी तुम्हाला आज ते दाखवणार आहेत दोघं तिघं, आणि ते शिकवणार पण आहे. सर्वप्रथम काय असतं माहिती आहे का की आपल्याला रुमालाची काठी कशी बनवली जाते. हा माझ्याकडे रुमाल आहे, हा सगळ्यांना दिसत असेल. हा माझ्याकडे रुमाल आहे, मी याला अंतरू मंत्रू जंत्रू फू म्हणणार आणि याची डायरेक्ट काठी बनणार. आता ही काठी कशी बनली हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे की जेणेकरून लोकही शिकतील. माझा मागची नोटाचं दहाची नोट कशी करायची आणि दहाची नोटाची शंभरची नोट कशी करायची हा व्हिडिओ मी टाकला होता. अतिशय मनोरंजक असा व्हिडिओ होता. काही लोकांनी मला फोन करून विचारलं की सर हे कसं, आम्हाला पण यायला लागलं सर. म्हणजे मला खूप आनंद वाटला की माझ्या व्हिडिओमुळे बरेचसे लोक कमीत कमी अशा बाबांपासून फसण्यापासून वाचणार, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आता हे तुम्हाला रुमालाची काठी कशी झाली हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला अजून दुसरा एक प्रयोग दाखवणार आहे. हे बाबा याच्यामध्ये दाखवलं जातं यात्रेंमध्ये. हे बघ, ही माझ्याकडे एक पेन्सिल आहे, ही कुठेही तुटलेली नाही, एक सब एकदम सरळ सिंपल पेन्सिल आहे, पाहून घेता तुम्ही. आणि याच्यामध्ये पण काही नाही. आता ही पेन्सिल मी याच्यामध्ये टाकणार. आपल्याला पाहतो मी यात्रांमध्ये गेल्यावर तीन तुकडे दाखवतात आणि मी फक्त याला अंतरू मंत्रू जंत्रू म्हणणार आणि हे तीन ठिकाणी करून देणार. आणि हे हे तुकडे आहेत बरं का, हे तुकडे आहेत, हे पहा तीन तुकडे झाले या पेन्सिलचे. आणि ते पण एकमेकाला असं काही त्याला हे पण नाही चिपकेल असं पण नाही. आता हे तिन्ही तुकडे मी पुन्हा ज्याच्या त्याच्या ठिकाणी टाकणार.
इथं मी टाकलेले आहेत आणि याला पुन्हा मी असं वाळणार, असं वाळणार, हे बघा असं वाळणार, याला फू म्हणणार आणि ही पेन्सिल जशीच्या तशी निघणार. इथं हिला कुठंही कोणत्याही प्रकारचं मॅग्नेट वगैरे नाही. हे कसं होतं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण जो मागे प्रयोग पाहिला हा रुमालाचा, हा रुमाल आहे, याचं मी तुम्हाला आता सोल्युशन काय आहे ते सांगणार आहे आणि आपल्याला कसं फसवलं जातं. हा रुमाल आहे असं मी तुम्हाला दाखवणार आणि मी फक्त वन टू थ्री म्हणणार, याची काठी होऊन जाते. आता ही काठी कशी होते हे तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, रुमालाची काठी करायची ताकद कोणत्याही मंत्रांमध्ये नाही, कुठंच नाही, फक्त एक चलाखी असते आणि ती चलाखी कशी असते ते तुम्हाला मी सांगणार आहे. हे जे तुम्ही पाहताय ना, ही काठी, ही काठी पक्की आहे, ही काठी एकदम पक्की आहे आणि ती लागते सुद्धा, पण ह्या काठीमध्येच लबाडी आहे. ही काठी नसून ही एक प्रकारची स्प्रिंग आहे. तुम्ही पाहत असेल आता, आता पहा सगळेजण, हे पहा दिसत असेल तुम्हाला सगळं. हे पहा, ही स्प्रिंग आहे, ही अशी, हे मी लपवलेलं असतं, हे पहा हे मी असं लपवलेलं असतं आणि इथं एक कळ आहे. हे पहा, हे असं केलं ना हे खाली येतं. हे पहा, या हे दोन बोटमध्ये ठेवायचे, याला असं केलं ना हे खाली येतं आणि याला फक्त सोडून द्यायचं, काठी तयार. आणि समोरचा पाहणारा अतिशय परेशान होतो. आता हे कसं होतं तुम्हाला दाखवलं मी, आणि हे कोणीही करू शकतं. माझ्याकडे काही मंत्र वगैरे नाही आहे, जगात मंत्र नाहीत. म्हणून तुमच्या आजूबाजूला जर असा एखादा भोंदू बाबा कोणी तांदूळ लाल करून देत असेल, आता मी एका ठिकाणी गेलो होतो, आता तो आपला खूप व्हिडिओ मोठा होईल म्हणून सांगत नाही, पण तुमच्या आजूबाजूला काही असं भोंदूगिरी चालू असेल त्याचं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहा की सर अमुक माणूस असं करतो त्याचं काय, तर मग मी पुढचा व्हिडिओ त्याच्यावर बनवेल. आता दुसरा आपण प्रयोग दाखवला होता की माणसाचे तुकडे वगैरे केले. अहो असं कसं शक्य आहे का? विज्ञानामध्ये एका माणसाचे तीन तुकडे झाल्यानंतर डबल एकत्र कसं येतील ते, पण हे कसं होतं ते तुम्हाला दाखवतो की ही जी माझ्याकडे पेन्सिल आहे, ही सलग पेन्सिल आहे, हिच्यामध्ये काही नाही, कोणत्याही प्रकारचा तुकडा इथं नाही. आता ही पेन्सिल मी इथं टाकतोय तुमच्यासमोर आणि इथं याला असं करतो. आता नेमकं होतंय काय की जी इथं पेन्सिल होती ती पेन्सिल इथं गेलेली आहे, याच्यात आहे ती आता. म्हणजे तो जो माणूस असतो तो असा एक मध्ये जो गॅप असतो ना त्याच्यामध्ये तो उभा राहतो आणि हे जे असतात त्याच्यात मिरर लावलेले असतात, त्या आरसा लावलेला असतात, त्या आरशामध्ये त्याचे ते प्रतिबिंब दिसत असतं. आता हे पहा, हे सगळे हे तीन तुकडे आहेत, हे तीन तुकडे वेगळे वेगळे, मी आता एक खिशामध्ये ठेवतो तिन्ही तुकडे, आणि तरीसुद्धा हे पहा ही पेन्सिल तरी पुन्हा जिथल्या तिथं निघली, म्हणजे ही पेन्सिल इथंच असते ऑलरेडी आणि आपल्याला फक्त फसवलं जातं. आता इथं तुकडे नाहीत म्हणून ते आपल्याला असं वाटतं. आता मी हे तुकडे टाकतो, पहा हा एक तुकडा इथं टाकला आणि तुम्हाला आपल्याला सगळ्यांना असं वाटतं की अरे बाप तुकडे झाले होते आणि हे एकत्र कसं काय आले. हे पहा, हे इथं एक तुकडा, हा वरचा तुकडा आहे, हा इथं टाकला, हा खालचा तुकडा आहे, हा इथं टाकला. आता ह्या तुकड्यांचा आणि त्या पेन्सिल सलग निघण्याचा काही संबंध नाही. हे असेच तुकडे असतात, ते फक्त असं सरकवले जातात. हे पहा, हे हे पुन्हा असं एकत्र केले ना, मग मी तुम्हाला दाखवतो की ही पेन्सिल आहे. अशाच पद्धतीने सगळे आपल्याला हे, हे व्हिडिओ आपले असे असतात. कोणताही जादूगर, आता काही बरेचसे जादूगर लोकांच्या संघटनेमध्ये काही प्रयोगांना माझी बंदी आहे, म्हणजे आमची याची बंदी आहे त्याची, तरीसुद्धा मी तुमच्या माहितीसाठी तुमच्या आजूबाजूला जर एखादा भोंदू बाबा काही करत असेल तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहा. जसं मला आता एक माणसाचं कमेंट आलेलं आहे की सर म्हणे ते वाघ वगैरे काय असतात ते, मी पुढचा व्हिडिओ त्याच्यावर बनवणार आहे आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये त्याचं स्पष्टीकरण मी करणार आहे. आणि तुम्हाला जर असेच व्हिडिओ वारंवार पाहायचे असतील तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, हेच मी तुम्हाला सांगेल. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, आमची जी अंधश्रद्धा निर्मूलनची ही जी चळवळ आहे या चळवळीमध्ये सहभाग घ्या. याच्यामध्ये काही खूप मोठं काही तुम्हाला काम करायचं नाही आहे. फक्त आजूबाजूला जे लोक आहेत, जे तुम्हाला म्हणजे तुम्हाला तुमच्यासह तुमच्या परिवारांना मित्रमंडळीला जे फसवतात त्यांची माहिती आम्हाला पुरवायची आहे. मग आम्ही ती माहिती घेऊन गोळा करून त्याचे पुरावे गोळा करून आम्ही त्याच्यावर काय कारवाई करत असतो. आमचा कोणत्या मी पुन्हा एकदा सांगतो, आमचा कोणत्याही देवा धर्माला देवाला किंवा धर्माला किंवा त्यांच्यामध्ये चालणाऱ्या चालीरीतींना आमचा विरोध नाही, पण ज्या अनिष्ट आहेत, अनिष्ट रूढी आपण त्याला म्हणतो, जो महाराष्ट्र शासनानं आता कायदा पण केला आहे दोन हजार तेरामध्ये, ज जादूटोणा नरबळी कायदा जो म्हणतो त्याला, तर त्याच्या संवर्धनासाठी आम्ही काम करतो. त्याचा प्रसार व्हावा, प्रचार व्हावा ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो की माझे आत्तापर्यंत इतके प्रयोग झाले ना भरपूर ठिकाणी, आणि लोकांनी मला अतिशय प्रचंड प्रतिसाद दिला. हो अहो दाभाडीसारखं एवढं मोठं गाव इथं आमच्या मालेगावच्या जवळ दाभाडी म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये पाच वेळेस माझा कार्यक्रम झाला. एकदा झाला तो आवडला लोकांना, म्हटलं सर आम्हाला पुढचे प्रयोग दाखवा, पुढचे. पाच वेळेस माझा कार्यक्रम तिथं ते आमचे मित्र आहेत अमोल रामदास निकम, त्यांनी मला तिथं संधी दिली. म्हणून तुम्हाला सांगतो, या चळवळीमध्ये या, या चळवळीमध्ये सहभागी व्हा, आमच्याबरोबर काम करा आणि खूप समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो, त्याच्यासाठी आम्हाला तुम्हाला या चळवळीमध्ये यायचं आहे. आपल्याला फक्त लोकांमधला वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत करायचा आहे, एवढंच सांगतो. आमच्या या यूट्यूब चॅनलला नुसतं पाहू नका, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड पण करा, म्हणजे शेअर पण करा, ही मी सगळ्यांना विनंती करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.